ICC champion trophy 2025साठी भारतीय संघाची घोषणा. भारताच्या चॅम्पियन्स ट्रॉफी संघाच्या घोषणेची गूढ आज संपणार आहे. कारण रोहित शर्मा, अजित आगरकर आज 15 सदस्यीय संघाची घोषणा करतील. या स्पर्धेमध्ये 19 फेब्रुवारी ते 9 मार्च या कालावधीत 19 दिवसांच्या 15 सामन्यांमध्ये अव्वल 8 संघांचा सामना होणार आहे. चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी भारतीय संघाची घोषणा. शुभमन गिल उपकर्णधार होणार. रोहित शर्मा कर्णधार, शुभमन गिल कुलगुरू, विराट, श्रेयस, KL Rahul, Hardik, Axar, Washington Sundar, Kuldeep Yadav, Jasprit Bumrah, Arshdeep Singh, Shami, Yashasvi Jaiswal, Rishabh Pant, Ravindra Jadeja.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.